त्यांना शिकवणारे जे संस्था आहेत अध्यक्ष महोदय, हे 2002पासूनचे जे शाळा आहेत, जवळपास आज 23 वर्ष झाले अध्यक्ष महोदय. ह्या 23 वर्षामध्ये ते कसे चालवत असतील, कसे पालनपोषण करत असतील, हे जर आपण एखाद्या वेळेस किंवा मंत्री महोदयाने एखाद्या वेळेस जाऊन बघितलं तर आपल्याला कळेल अध्यक्ष महोदय की दिव्यांग शाळा चालवत असताना काय सर्कस होते. एखाद्या घरामध्ये एखादा दिव्यांग पोरगा असेल तर त्याला सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतात, परंतु हे एक नाही असे 50-50 100-100 दिव्यांग मुलं या पण 23 वर्षापासून चालवत आहेत अध्यक्ष महोदय. आणि अनेक त्यांनी आंदोलनं केलेत, अनेक निवेदन दिलेत अध्यक्ष महोदय. 2015मध्ये असं ठरलं कॅबिनेटमध्ये अ ग्रेडचे 123 आणि ब ग्रेडचे 35 असे सगळे शाळा अनुदानावर द्यायचं असं 15च्या कॅबिनेटमध्ये ठरलं. 18मध्ये त्यांना 123ला 50% अनुदान दिलं अध्यक्ष महोदय आणि 35 जे शाळा होते त्यांची तपासणी लावली अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर 50% दिल्यानंतर आज 2025 सुरू आहे अध्यक्ष महोदय, परंतु त्या शाळेची परिस्थिती अशी इतकी हालाकीची गेलेली आहे की 23 वर्षामध्ये जो एखादा कर्मचारी काम करत असेल, आज तो रिटायरमेंटला आला आहे, त्याला 50% पगार सुरू झाला आहे, कोणाकोणाला पगारच सुरू झाला नाही आहे, काही लोकांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. ते कर्मचाऱ्यांना जेव्हा आपण भेटायला जातो ते म्हणतात की साहेब आम्ही आमच्या पोरांना सांभाळू शकत नाही, परंतु पोरापेक्षा जास्त यांना सांभाळतो, परंतु शासन आमच्याकडे काय बघतोय? आपण एकीकडे म्हणतो महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, एकीकडे शोषित पीडित समाजासाठी काम करणारं महाराष्ट्र सरकार आहे आणि अध्यक्ष महोदय ज्याच्याकडे सगळ्या जणांनी लक्ष घालायला पाहिजे असे हे दिव्यांग मुलं आहेत अध्यक्ष महोदय. त्यांना निसर्गानं तर त्यांची परिस्थिती वाईट केलीच आहे अध्यक्ष महोदय, परंतु आपण सरकार म्हणून त्यांना काहीतरी करायला पाहिजे, ही राज्यकर्त्याला आपल्याला कळायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एकदम उत्तर चांगलं दिलेलं आहे, सगळं डिटेल्स दिलेलं आहे, परंतु अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या डिटेल्स दिल्यानंतर अनेक वेळा याच्यामध्ये प्रश्न उभं केलेला आहे. याच्यामध्ये राज्यमंत्री आशिष जयस्वालनी सुद्धा याच्या अगोदर बरेचदा प्रश्न उभे केलेले आहेत, मंत्र्यांनी सुद्धा आश्वासन देतात अध्यक्ष महोदय 3 महिन्यात आम्ही मंजूर करू, 6 महिन्यात करू, परंतु अध्यक्ष महोदय हे कृतीमध्ये कधीच घडत नाही. मंत्री महोदयाकडून फाईल जाते फायनान्समध्ये, पण फायनान्समध्ये अशी अडकते की ती कधीच पास होत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा या उत्तरमध्ये हेच दिसते की आम्ही पाठवू, करू, हे करू. माझी ह्या आपल्या माध्यमाने अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना, कारण सक्षम मंत्री आहेत आणि अपेक्षा आहे त्यांच्याकडून, सक्षम आहेत म्हणूनच CM साहेबांनी त्यांच्याकडे हा खाता जबाबदारी दिलेला आहे, म्हणून मंत्री महोदयाकडून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, जे 123 शाळा आहेत अ ग्रेडचे ज्यांना 50% दिलेले आहेत आणि जे 35 शाळा आहेत ज्यांना एकही अनुदान मिळालेलं नाही आहे, एका दिवसाची शाळा आहेत, एकाला 50% आणि एकाला 0 आहे, तर ह्या दोन्ही शाळांना 100% अनुदान किती दिवसात आपण देणार? आणि दुसरं अध्यक्ष महोदय, याच्यावरती जी पदनिर्मिती आहे, जसे नॉर्मल शाळा जी असतात यांना आपण जेव्हा मान्यता देतो तर त्याच वेळेस पद मान्यता सुद्धा देतो. फक्त ह्या शाळामध्ये मान्यता देतो ना, जेव्हा ग्रँट येते तेव्हा पद निर्मिती देतो. म्हणजे समजा आजच्या आरक्षणचा वेगळा GR असेल ना, जर समजा 10 वर्षानंतर GR वेगळा आला तर तो कर्मचारी का आत्महत्या करेल का? तर ही जी नॉर्मल शाळेची आणि ही दिव्यांग शाळेमध्ये जो हा तफावत आहे ही बदल करून जसं नॉर्मल शाळेमध्ये ज्या दिवशी आपण मान्यता देतो त्याच दिवशी पदमान्यता सुद्धा द्यायला पाहिजे अध्यक्ष महोदय. तिसरा माझा प्रश्न आहे की ह्या एवढ्या मोठ्या शाळा आहेत, एवढी मोठी योजना आहे, आपण 3% शासनाच्या बजेटमधून DPDC मधून वगैरे वगैरे खर्च करतो अध्यक्ष महोदय, परंतु यांचा एकही कार्यालय जिल्ह्यामध्ये नाही आहे. अनेक संघटनेची मागणी आहे की त्यांचे जे काही योजना असतील सगळे योजनासाठी इम्प्लिमेंट करण्यासाठी निदान एक अधिकारी तरी शासनाकडून निर्मिती करायला पाहिजे. ती आपण किती दिवसात ते करणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या ऑपरेट करणारा जे यांचा आयुक्त आहे, तिथं आयुक्त जाणं एखादा IAS अधिकारी त्याला पनिशमेंट आहे मंत्री महोदय, तो कोणालाच काही मोजत नाही. आमदारांनी म्हटलं, मंत्र्यांनी म्हटलं तर त्याला म्हणते, त्याची इच्छा असते की मला तुमच्याशी बनत असेल माझी ट्रान्सफर करा, जेणेकरून त्याला तिथून मुक्तता मिळेल. तो आयुक्ताची पद. माझी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे, कदाचित त्या IAS अधिकाऱ्यांना तिथं पनिशमेंट वाटत असेल तर ती पोस्ट डिमॉलिश करा आणि खालच्या ग्रेडवाल्याला द्या, जेणेकरून काम उत्तम होऊ शकेल, लोकांचा न्याय देता येईल. कारण हा जो घटक आहे याच्यामध्ये न्याय देण्यासारखा खूप आपल्याला काम करण्यासारखं आहे. आपण किती धरण बांधले, किती मोठे रोड बांधले, परंतु जर आपल्याला एखाद्या देशाबाहेर देशातला एखादा व्यक्ती आला आणि आपल्या देशातल्या ह्या दिव्यांग मुलांची परिस्थिती बघितली ना, तर तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर काही कामात येणार नाही. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, याच्या सगळ्या आता आपल्या हातात आलंच आहे तर याचा एकदम म्हणजे सर्जिकल स्ट्राईकच्या नुसार त्याला सर्जरी करून टाका आणि ह्या सगळ्या दिव्यांग महाराष्ट्रात दिव्यांग मुलांना न्याय द्या. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडून मंत्री महोदयांना विनंती आहे.